आजचा मेसेज लव मेसेज असणार आहे आणि आजचा मेसेज तुमची फिलिंग प्लस तुमच्या पार्टनरची फिलिंग. ओके, तुम्ही दोघं काय विचार करताय खरंच की तुमच्यामध्ये ते रिलेशन जसं तुम्हाला हवं आहे तसं बनतंय का रिलेशन तुमच्या दोघांमध्ये? खरंच तसं प्रेम आहे का? तसंच कनेक्टिंग आहात का तुम्ही एकमेकांसोबत? आपण इथं चेक करूया. ओके, चेक करूया की दोघांचेही फिलिंग किंवा दोघांचे विचार कसे आहेत. इथं आपण दोघांच्याही एनर्जी चेक करणार आहोत, बघणार आहोत की काय मेसेज येतोय तुमच्यासाठी. जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? ओके, वेट चाललाय. ओके, तुम्ही वेट करताय. 2 नंबरचं कार्ड आहे, वेट चाललंय थोडंसं. 2 नंबर मूनचं कार्ड येतं, मूनची एनर्जीज येते. ओके, टॉवर आहे, टॉवरचं कार्ड आलं आहे म्हणजे नक्की तुमच्या लव लाईफमध्ये बरेच उतार चढाव चाललेले आहेत आणि हा उतार चढाव कदाचित तुमच्या बाहेरच्या गोष्टीतून तुमच्या दोघांच्या रिलेशनमध्ये आलेला मला सरळ सरळ दिसतोय. ओके, चेंज आलं तुमच्या लव लाईफमध्ये आणि तुम्हाला कळत नाही आहे डिसिजन काय घ्यायचा, बऱ्याच गोष्टींमध्ये अडकलं आहे. द लवरचं पण कार्ड आलेलं आहे. ओके, the लवरची पण एनर्जी आलेलं आहे, म्हणजे फुल ऑफ तुमच्यासाठी मेसेज येतो आहे. ओके, जसे आपण अफर्मेशन टाकल्या की तुमची फिलिंग प्लस तुमच्या पार्टनरची, तर दोघांचीही फिलिंग येतं. मला आता लव कार्डमध्ये मी चेक करते, दोघांची फिलिंग इथे येणार आहे. मला असं वाटतं की तुम्ही तरी कोणाकडे तरी अट्रॅक्ट आहात किंवा तुमच्याकडे कोणीतरी अट्रॅक्ट आहे. ओके, अट्रॅक्ट आहात मला वाटतंय, किंवा तुमच्याकडे जो व्यक्ती अट्रॅक्ट आहे तो तुम्हाला अजून बोलत नाही आहे, किंवा तुम्ही अट्रॅक्ट असाल तर तुम्ही अजून बोललेलं नाही आहात तुमच्या पार्टनरला, असं मला थोडीशी एनर्जीज इथं दिसते. आपण ह्याच्यातून चेक करूया तुमच्यासाठी आणखीन मेसेज काय, आणि लव कार्डमधून पण चेक करूया की तुमच्यासाठी हिडन मेसेज काय येतात आहे तुमचे आणि तुमच्या पार्टनरकडून. ओके, टाइमलेस मेसेज राहणार आहे. ज्याही वेळेला तुम्हाला हा मेसेज मिळेल, हा व्हिडिओ मिळेल, तो तुमच्यासाठी असणार आहे. Okay, thank you so much. आपण चेक करूया. ज्या वेळेला मेसेज तुमच्याशी रेझोनेट होईल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की लिहा. ओके, तुमच्याशी रेझोनेट कसे होतात आहे मला नक्की लिहा, म्हणजे मला समजेल की मेसेज तुमच्याशी कसे रेझोनेट झालेत ते. येस, हार्ट चक्रा थोडासा ब्लॉक आहे. ओके, मी पहिले कार्ड घेते.
जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? Love message 2 in 1, दोघांची, बोथ ऑफ यूची energies, please provide this message. काय असेल तर. आणखीन आपल्याला 3 कार्ड्स लागतील, 2 कार्ड्स लागतील, म्हणजे मेसेज आपल्याला कंप्लीट करता येईल. Okay, family, okay, celebration, right, repairing, restart, oh wow, restart. असं मला वाटतं की तुम्हाला ना ह्या नात्यामध्ये नव्याने सुरुवात करायची आहे. ओके, रिस्टार्ट करायचं आहे, न्यू बिगिनिंग करायची आहे असं मला वाटतं आहे. न्यू बिगिनिंग तुमच्या दोघांचा विचार चालला आहे किंवा तुमच्याकडून असा विचार चालला आहे की काही गोष्टी आता माफ केल्या पाहिजेत, काही गोष्टी आता स्टॉप केल्या पाहिजेत, सगळ्या पास्टच्या गोष्टी विसरून तुम्हाला परत एकदा नव्यानं उतरायचं आहे त्या नात्यामध्ये, न्यू फ्युचरमध्ये. एकतर हे नातं असू शकतं, एक तर तुम्हाला नवीन रिलेशनमध्ये जायचं आहे, राईट, किंवा त्याच नात्यामध्ये पण नव्याने सुरुवात करायची, रिस्टार्ट करायचं आहे तुम्हाला, राईट. असं करायचं की जे कधीच नाही संपणार, जे सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात छान आणि ब्युटिफुल असेल ते नातं, ते तुम्हाला स्टार्ट करायचं आहे तुमच्या दोघांमध्ये. हो, काही गोष्टी तुम्ही रिपेअरिंग करताय किंवा तुमचा पार्टनर त्या नात्यामध्ये येण्यासाठी किंवा स्ट्रॉंगली तिथं राहण्यासाठी किंवा कंटिन्यू ते नातं करण्यासाठी असं मला वाटते काही गोष्टी तुम्ही रिपेअर करताय आणि केअरफुली रिपेअर करताय. तुम्हाला माहीत आहे की एकही कोणी आपल्या दोघातला एकही कोणी दुखवला नाही पाहिजे आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, तर ते रिपेअरचे कार्ड येत आहे, म्हणजे काही गोष्टी तुम्ही रिपेअर करताय तुमच्या रिलेशनमध्ये. ओके, ट्रान्सफॉर्मेशन. तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये पारदर्शकता हवी आहे. पारदर्शकता म्हणजे मनामध्ये कसला गिल्ट तर नको, मनामध्ये कसली शंका नको, डाऊट नको आहे, राईट? डाऊट नको आहे तुम्हाला एकमेकांविषयी. मला असं वाटतं की जास्त तुमची एनर्जी मला इथं काउंट होत्या, म्हणजे जाणवते मला. तर असं मला वाटतं की तुम्हाला पारदर्शकता हवं आहे तुमच्या रिलेशनमध्ये, कोणता डाऊट नको आहे की एखाद्या डाऊटमुळे नातं खराब होईल किंवा नात्यामध्ये तो डिस्टन्स येईल, ते नको आहे तुम्हाला. ती पारदर्शकता पाहिजे, मग बोलण्यामध्ये असू दे किंवा विचारांमध्ये असू दे, इमोशनल लेवलवर असू दे किंवा कोणत्याही नात्यामध्ये विश्वास असणं महत्त्वाचं आहे. तो विश्वास तुम्ही शोधताय, राईट? म्हणजे ती पारदर्शकता तुम्ही त्या रिलेशनमध्ये शोधताय. हॅपी फॅमिलीचं पण मगाशी कार्ड आलं आहे, राईट? हॅपी फॅमिली आले, याचा अर्थ की येस, तुम्ही फ्युचरमध्ये तुमच्या पार्टनरसोबत ह्या गोष्टी ड्रीममध्ये बघताय, तुम्ही विचार करताय. आत्ता थोडंसं द टॉवरचं कार्ड आलं म्हणजे सिच्युएशन थोड्याशा असू शकतात. Okay, no contact situation पण असू शकते.
हिलिंग हार्ट करायला सांगितलं आहे. तुमच्या हार्टवर काही ब्लॉकेजेस आलेले आहेत, तुमच्या हार्टवर इतकं बर्डन आलेलं आहे, तर थोडंसं हिलिंग करायला हवे. ओके, हार्ट चक्र थोडासा ब्लॉक मला दिसतो, तर थोडंसं हिलिंग करा. हिलिंग केल्यानंतर हिलिंगमध्ये एकच येतं की जो व्यक्ती आपल्या खूप हृदयाच्या जवळ आहे, मनाच्या खूप जवळ आहे, तर त्याला आपल्याला माफ करायचं आहे. ओके, काही गोष्टी झाल्या तर पास्टमध्ये झाल्या असं समजा आणि पुढे चला तुमच्या रिलेशनमध्ये, तर त्या विश्वासावर ते रिलेशन खूप छान स्ट्रॉंगली मला वाटतं उभं राहील. ओके, राईट, हिलिंग करायचे आहे. क्लिअरली मेसेज येते, हिलिंग खूप महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. किंवा मला असं वाटतं येस 2 in 1 असं मला वाटतं की तुमच्या दोघांसाठी पण खूप महत्त्वाचं आहे. 2 hands 1 heart, right. म्हणजे म्हणतो ना, दोन व्यक्ती असले तरी मनाने एकत्र राहणं. येस, क्लिअरली हा मेसेज आहे. दोन व्यक्ती जरी असले तरी मग एकच हृदयाने त्यांचं हे चाललेलं असते. जसं मला मेसेज येतोय, दोघांसाठी मेसेज येतोय. तुम्हाला काही ब्लॉकेजेस तुमच्या मनामध्ये असतील किंवा काही डिस्टन्स असेल तर तुम्हाला लवकरात लवकर कंप्लीट करायचं आहे आणि तुमच्या रिलेशनला ब्युटिफुल बनवायचं आहे, खूप छान बनवायचं आहे. राईट, तुमच्याशी मेसेज कसा रेझोनेट होतो आहे बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये लिहा. राईट, स्ट्रॉंग ठेवा तुमचं नातं, कुठेही जा, कुठल्याही सिच्युएशनमध्ये राहा, पण स्ट्रॉंग ठेवा. म्हणतो ना एखादी एक ढाल असते, त्याच्यासारखं इतकं स्ट्रॉंग ठेवा ना, कुठल्याही ह्याच्यामध्ये तो अजिबात बिखरलं नाही पाहिजे, इतकं स्ट्रॉंगली तुम्ही उभं राहायला पाहिजे त्या नात्यांमध्ये. तुम्हीच नाही, फक्त तुमच्या पार्टनरने सुद्धा तुमच्यासोबत उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेलाच ते नातं खूप खूप स्ट्रॉंगली होणार आहे. आणखी लव मेसेज आपण चेक करूया. लव मेसेजमध्ये आपण दोघांची एनर्जी चेक करणार आहोत, पण बघूया कोणाची येते अशी एनर्जी चेक करूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काही मेसेज आहे का त्यांच्याकडून प्लस त्यांच्या पार्टनरकडून, दोघांचेही मेसेज काय येतात प्लीज सांगा. त्यांच्याकडून प्लस त्यांच्या पार्टनरकडून काही मेसेज आहे का, काही विचार करतात आहे का? व्हिडिओ जरा लॉंगमध्ये गेला तरी चालेल, काही हरकत नाही आहे, पण प्लीज जरा व्हिडिओ सगळे लॉंगमधले जरी असेल तर बघा, काही खास मेसेज मी तुमच्यासाठी देत असते. ओके, चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणखीन एक कार्ड घेऊया. खूप आलेत कार्ड, 4 कार्ड आलेत प्लस हे 2. मी सगळे सांगते तुम्हाला.
You expression my to be my best self. हां, तुम्हाला माहीत आहे की तुमचा पार्टनर तुमच्यासाठी राईट आहे, बेस्ट आहे. तो तुमच्यासाठी एक अमेझिंग लाईफ आहे. ओके, एक अपार्ट असा आहे ना तुमच्या लाईफचा, जो तुम्ही कुठंही जरी गेलात तर तो तुमच्यासाठी खूप वेगळा राहतो. अशी काही फिलिंग आहे. बेस्ट आहे तुमच्यासाठी, बेस्ट आहे, सगळ्यात बेस्ट हे रिलेशन तुमच्यासाठी. खूप जास्त आहे तुम्ही त्याच्यामध्ये connecting. Okay, I can't imagine my life without is. जसं मी तुम्हाला सांगितलं की खूप बेस्ट आहे हे नातं तुमच्यासाठी आणि तुम्ही तुमच्या पार्टनरशिवाय ही लाईफ मानतच नाही आहे. लाईफ आहे. I can't imagine my life without you. Okay, तुम्ही मानतच नाही आहे. तुम्हाला माहीत आहे की तुझ्याशिवाय माझं आयुष्य काय नाही आहे. तुम्ही सरळ सरळ म्हणजे तुमची फिलिंग आहे इथं. Okay, my heart is. तुमच्या पार्टनरचा सतत विचार करणं, त्यांनी तुमच्या आजूबाजूला असणं, समजा नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये जरी असेल तर त्यांनी तुमच्या आजूबाजूला असणं, ही सरळ सरळ फिलिंग तुमच्या इथं दिसत्या. तुमच्या पार्टनरच्या दोन आल्या तर फिलिंग, थ्री फिलिंग तुमच्या, थ्री नाही, फोर फिलिंग्स तुमच्या आल्यात. ओके, तुमच्या पार्टनरला वाटतं हे नातं बेस्ट आहे, ग्रेट आहे, ह्या रिलेशनमध्ये त्यांनासुद्धा राहायचं आहे. ओके, काही डिस्टन्स आलेला असेल तर प्लीज कोणताही गैरसमज करायचा नाही आहे. व्यवस्थित तुम्हाला ते रिलेशन कंटिन्यू व्यवस्थित ठेवायचं आहे चांगल्या थ्रू. हो, थोडंसं तुम्ही आता घाबरताय असं मला वाटते. घाबरते यासाठी की हे रिलेशन असंच कुठं थांबणार नाही ना, असंच कुठं हातातून जाणार नाही ना. हा व्यक्ती, ही लाईफ, जो पर्सन तुमच्या लाईफमध्ये आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. तर त्याला असं धरून ठेवायचं तुम्हाला, कुठंसुद्धा हे करायचं नाही आहे. तर थोडंसं त्यासाठी तुम्ही म्हणजे आत्ता लो फील करताय की म्हणजे तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुमची फिलिंग इथं दिसते मला. Okay, I see a future where we are together forever. Yes, तुम्ही आणि तुमचा पार्टनर, तुम्ही दोघंही एकमेकांना फ्युचरमध्ये बघताय. स्ट्रॉंगली तुमची फिलिंग आहे. I C, right? तुमची फिलिंग मला इथं दिसते. फ्युचरमध्ये तुम्ही दोघंही टुगेदर फॉर एव्हर, तुम्ही दोघंही एकमेकांना फ्युचरमध्ये बघताय. जसं मगाशी हॅपी फॅमिली आलेली होती. ओके, तुम्ही बघताय फ्युचरमध्ये एकमेकांसोबत बघताय, हॅपी फॅमिली बघताय, असं काहीतरी व्हावं. Yes, celebration, family, marriage. Okay, ह्याच्यासाठी तुम्ही विचार करताय आणि I hope तसंच व्हावं. 20 हा मेसेज ना ज्या वेळेला येईल, टाईमलेस मेसेज राहणार आहे. तुमच्याशी कसा रेझोनेट होतो आहे बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. Okay, thank you so much.